आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे वरिष्ठ नेते आमदार डॉक्टर Nitin Raut. प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचा बदलण्याची चर्चा जी आहे ती सुरू होती, काय स्टेटस आहे आता, काय सांग?
प्रदेशाध्यक्षांची निवड करणं हा अधिकार मुळामध्ये काँग्रेस हायकमांडचा, पक्षश्रेष्ठींचा आहे आणि पक्षश्रेष्ठींनी त्यावर निर्णय करायचा असतो. ते त्यांच्याकडे ते प्रलंबित आहे तो विषय. आता पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तेव्हा ते कळणार आहे सगळ्यांना.
तुम्हाला समजा संधी दिली पक्षानं तर तुम्ही इच्छुक आहात?
मला तरी वाटतं की या ठिकाणी नवीन चेहरे आणले पाहिजेत, तरुण चेहरे आणले पाहिजेत, कारण चॅलेंज फार मोठा आहे. चॅलेंज काही सोपं नाही आहे. एक विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी काम करणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाणे आणि त्यानंतर येत्या दोन हजार एकोणतीसमध्ये लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांना ची तयारी करणे, ह्या सगळ्या बाबी नवीन प्रदेशाध्यक्षाकडे असणार आहेत. त्यामुळं चांगल्या लोकांना संधी जर मिळाली तर निश्चितपणे पक्षाला उभारण्यासाठी त्याची मदत होणार आहे.
उशीर होतोय भाऊ ही प्रक्रिया राबव राबवायला, कारण की नाना पटोले यांनी इच्छा व्यक्त केली होती की मला या जबाबदारीतून मुक्त करा.
मला कल्पना नाही, याविषयी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही आहे आणि नानाभाऊ जर म्हणत असतील तर त्यांनी हायकमांडशी चर्चा करून ते मुद्दे मांडले असतील. परंतु बेळगावची जी आमची चिंतन शिबिर होतं ते मध्येच पूर्व मुख्य प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं, त्यामुळं ते पुढं चाललं नाही आणि त्यामुळं थोडासा या ठिकाणी उशीर होतो आहे, पण लवकरच निर्णय या संबंधाने येईल.
गटनेता पण निवडलेला नाही.
हा, लवकरच निर्णय होतील. आता बहुतेक या पंधरा वीस दिवसामध्ये अनेक निर्णय आपल्याला बघायला मिळतील.
म्हणजे नवीन प्रदेशाध्यक्षांचा निर्णय पंधरा दिवसात होईल असं म्हणायचं आहे.
सर्वच निर्णय जवळपास देशाच्या स्तरावरती जे प्रलंबित आहेत त्या निर्णयाची प्रति प्रक्रिया पंधरा तारखेला काँग्रेस मुख्यालयाचं नवीन मुख्यालयाचं ओपनिंग आहे, त्यानंतर सुरू होईल आणि निर्णय कळेल.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सायमसह गजानन माटे, टीव्ही नाईन मराठी, नागपूर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.